सकाळी उठल्यावर पहिल्याच टप्प्यात आमचं पोट साफ झाल्यामुळं आम्ही अशा टनाटन उड्या मारल्या आणि रिकामं झालेलं पोट भरण्यासाठी आम्ही अशी खिचडी खाल्ली. आणि खिचडीतलं बटाटं तर आमचं लय फेवरेट आहे बरं का. आणि पप्पाच्या तोंडाला चटका बसू नये म्हणून लेकीने असा चहा फुंकून दिला. काय बाळा?
मला
मायलेकींना सोडून ऑफिसला गेलो आणि आज आपलं अमेरिकेहून पार्सल आलंय बरं का. ऑफिस सुटल्यावर घरी येताना लेक म्हणाली, यूट्यूब सारखीच गाडी पण सुसाट चालवू का? नंतर बॉक्स पाहून खुश झालेल्या लेकीला वाटलं त्यामध्ये काहीतरी खाऊ वगैरे खायला असेल, पण त्यात आम्हाला हे शुभेच्छा पत्र भेटलं आणि भगवंताच्या आणि तुमच्या आशीर्वादाने मिळालेलं हे अवॉर्ड देवबाप्पाला दाखवलं. आणि माझ्या राधाबाईला खाऊ आणतो म्हणल्यावर तिने असं लाजून ठुमका डान्स करून दाखवला. नंतर आम्ही तिघांचा असा सेल्फी व्हिडिओ घेतला आणि लेक आरसा समजून त्यात अशी बघत होती.
नाही का?